नमस्ते, या व्हिडिओत आपण महाराष्ट्रातील गडचिरोली या जिल्ह्यावर आधारित अनेक स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त अशा सामान्य ज्ञानाचे प्रश्न व उत्तरे पाहणार आहोत. गडचिरोली जिल्हा म्हणजेच महाराष्ट्राचे फुफ्फुस म्हणून ओळखला जाणारा आणि सर्वाधिक आदिवासी जमात असलेला जिल्हा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्याची स्थापना कधी झाली? तर गडचिरोली जिल्ह्याची स्थापना सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी रोजी चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करून झाली. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर गडचिरोली जिल्ह्यात एकूण बारा तालुके आहेत. यामध्ये अहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, कोरची, गडचिरोली, चामोर्शी, देसाईगंज म्हणजे वडसा, धानोरा, भामरागड, मुलचेरा, सिरोंचा असे एकूण बारा तालुक्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? तर गडचिरोली जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ चौदा हजार चारशे बावीस चौरस किलोमीटर म्हणजेच पाच हजार पाचशे पासष्ट चौरस मैल इतके आहे. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्याची प्रमुख आदिवासी जमात कोणती आहे? तर गडचिरोली जिल्ह्याची प्रमुख आदिवासी जमात गोंड ही आहे. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर जिल्ह्यामध्ये तीन विधानसभा व एक लोकसभा क्षेत्र आहे. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याचा काही भागही येतो. आणि विधानसभा आहे एक अहेरी विधानसभा मतदारसंघ, दोन आरमोरी विधानसभा मतदारसंघ आणि तीन गडचिरोली विधानसभा मतदारसंघ. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? तर गडचिरोली जिल्हा हा नागपूर प्रशासकीय विभागात येतो. पुढे, गडचिरोली जिल्ह्यात किती गावे आहेत? गडचिरोली जिल्ह्यात एक हजार सहाशे ऐंशी गावे आहेत. पुढे, गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? तर गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्रातील तीन जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. ते जिल्हे आहेत चंद्रपूर, नागपूर आणि गोंदिया. याप्रमाणे तेलंगणा आणि छत्तीसगड राज्याच्या सीमासुद्धा गडचिरोली जिल्ह्याला लागून आहेत. पुढे, गडचिरोली जिल्ह्याचा साक्षरता दर किती आहे? तर गडचिरोली जिल्ह्याचे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार एकूण साक्षरता चौऱ्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के आहे. पुढे, गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते?
तर या जिल्ह्यातील भात हे प्रमुख पीक आहे. या व्यतिरिक्तच तूर, गहू, ज्वारी, सोयाबीन, जवस इत्यादी पिकेही घेतली जातात. आणि या जिल्ह्यातील लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेतीच आहे. पुढे पुढे गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? तर वैनगंगा ही गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. या व्यतिरिक्त गडचिरोली जिल्ह्यात गोदावरी, प्राणहिता, दीना, गाढवी, खोब्रागडी, पाल, वेलोचना, कठाणी, शिवणी, बोर आणि दर्शनी या नद्यांचाही समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार गडचिरोली जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर किती आहे? तर गडचिरोली जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर नऊशे शहात्तर एवढे आहे. म्हणजेच जिल्ह्यामध्ये दर एक हजार पुरुषांमागे नऊशे शहात्तर महिला आहेत. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात कोणते वन्यजीव अभयारण्य आहे? तर गडचिरोली जिल्ह्यात चपराळा हे वन्यजीव अभयारण्य आहे. हे एकोणीसशे शहाऐंशीमध्ये स्थापन झाले आणि त्याचे क्षेत्रफळ सुमारे एकशे चौतीस पॉईंट अठ्ठ्याहत्तर चौरस किलोमीटर एवढे आहे. हे अभयारण्य नैसर्गिक सौंदर्य आणि वन्यजीवांसाठी प्रसिद्ध आहे. पुढे गडचिरोली जिल्ह्यात कोणती मृदा जास्त प्रमाणात आढळते? तर गडचिरोली जिल्ह्यात तपकिरी तांबडी मृदा ही जास्त प्रमाणात आढळते. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यात एकूण किती पंचायत समित्या आहेत? गडचिरोली जिल्ह्यात एकूण बारा पंचायत समित्या आहेत आणि एक जिल्हा परिषद आहे. तर या जिल्ह्यात गडचिरोली, आरमोरी व देसाईगंज ही तीन शहरे असून आणि या ठिकाणी नगरपालिका आहेत. गडचिरोली जिल्ह्याची समुद्रसपाटीपासून सरासरी उंची किती आहे? तर समुद्रसपाटीपासून सरासरी उंची आहे दोनशे सतरा मीटर म्हणजेच सातशे पंधरा फूट. पुढे गडचिरोली जिल्ह्यात एकूण किती ग्रामपंचायती आहेत? तर या जिल्ह्यात एकूण चारशे सदुसष्ट ग्रामपंचायती आहेत. पुढे गडचिरोली जिल्ह्यात मुख्य खनिज कोणते आढळते? तर गडचिरोली जिल्ह्यात मुख्यतः लोह, चुनखडी, हिरे इत्यादी महत्त्वाची खनिजे आढळतात. गडचिरोली जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ कोणती? तर वडसा देसाईगंज येथील ही सर्वात मोठी बाजारपेठ आढळते. पुढचा प्रश्न आहे, गडचिरोली जिल्ह्यातील प्रमुख प्रेक्षणीय स्थळे कोणती? तर मार्कंडा देवस्थान, चपराळा वन्यजीव अभयारण्य, आलापल्ली, वैरागड, हेमलकसा लोकबिरादरी प्रकल्प, कमलापूर या व्यतिरिक्त अजून बरेच प्रेक्षणीय स्थळे आपल्याला या जिल्ह्यात पाहायला मिळतात. गडचिरोली जिल्ह्याचा आर टी ओ कोड किती?
गडचिरोली जिल्ह्याचा आर टी ओ कोड आहे एन एच तेहतीस. पुढचा प्रश्न आहे, हेमलकसामधील लोकबिरादरी प्रकल्प कोणी सुरू केला? तर हा प्रकल्प सामाजिक कार्यकर्ते बाबा आमटे यांनी एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये हेमलकसा या गावात सुरू केला. पुढचा प्रश्न, सोमनूर संगम कोणत्या नदीच्या संगमावर आहे? तर सोमनूर संगम हा गोदावरी आणि इंद्रावती नदीच्या संगमावर आहे. पुढचा प्रश्न आहे, सुरजागड डोंगरामध्ये कोणत्या खनिज खाणी सापडल्या आहेत? तर सुरजागड डोंगरामध्ये लोह खाणी सापडल्या आहेत. या प्रश्नोत्तराव्यतिरिक्त अजून काही महत्त्वाची माहिती असल्यास कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.